खरंच छान झाले.
मग खरंच सांगायचं असतं व्हिडिओमध्ये पण. <laughs> मी व्हिडिओच बंद केला नाही अजून. <laughs> हा, ठीक आहे, करते.
कट कर. मम्मी, आज हे अंड वेगळं दिसतंय, काय केले आहे तू?
हे अंड तवा फ्राय केले.
मम्मी खूप छान झालंय. खूप छान झालंय.
मस्त झाले, आवडली? ओके.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मुलांच्या रिव्ह्यूवरून समजलंच असेल की मी आज एक तवा फ्राय ग्रेव्ही बनवली आहे. फर्स्ट टाइम ट्राय केले, पण खायला एकदम चविष्ट झाले होते. का मग म्हणले का नाही तुमच्या बरोबर शेअर करावे. यासाठी मी एक डझन egg घेतलेले आहेत आणि ते बॉईल करायला ठेवले आहेत. मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक चॉप करून घ्यायचे आहेत आणि लसूण ठेचून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी किती बारीक चॉप करत आहे कांदा. बारीक चॉप केल्यामुळे ग्रेव्हीमध्ये टोमॅटो आणि कांदा छान असा मेल्ट होतो आणि आपली ग्रेव्ही थिक होते. सो याच्यामुळे चॉप करताना एकदम बारीक चॉप करून घ्यायचे आहे. एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. एक बॉईल झाल्यावरती त्याला मी थंड करायला ठेवलेले आहे आणि आता फोडणीची तयारी करून घेते आहे. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे, त्यामध्ये जिरे ॲड केलेले आहे. जिरे चांगले तळतळल्यावरती त्यामध्ये ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा ॲड करून त्याला छान असं तेलावरती लाल होईल तोपर्यंत परतून घेतलेले आहे. कांदा छान असा परतून झाल्यावरती त्यामध्ये मी लगेचच टोमॅटो ॲड करून त्याला छान असं मेल्ट होईल तोपर्यंत परतवायला ठेवले आहे. तोपर्यंत मी बाजूलाच एक पॅन घेतलेले आहे, पॅनमध्ये तेल घातलेले आहे. बॉईल केलेले egg आहे ते हाफ हाफ कट करून घेतलेले आहे. तेल एकदम थोडेसे तापवून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी चमचाभर लाल काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. हे सर्व कट केलेले egg त्यामध्ये मी छान असे शॅलो फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या एगना किती छान असा सुरेख रंग आलेला आहे. सेम असंच आपण उलट्या साईडने सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहे. टोमॅटो आणि कांदा छान ग्रेव्हीमध्ये मेल्ट झाल्यावरती त्या 1 चमचा मिरची पावडर आणि एक छोटी वाटी पाणी ऍड करून झाकून ठेवलेले आहे. फ्राय केलेल्या अंड्यावर देखील थोडेसे मीठ घातलेले आहे. पाणी घातल्यावरती मी ग्रेव्हीला 2 मिनिटं शिजून घेतलेलं आहे आणि पुन्हा ही ग्रेव्ही मी त्या पॅनमध्ये ट्रान्सफर केलेली आहे. अलगदच हे अंडे हलवायचे आहेत ग्रेव्हीमध्ये, म्हणजे जेणेकरून सर्व ग्रेव्ही पूर्ण अंड्यांना लागली पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी किती काळजीपूर्वक याला मिक्सअप करत आहे. सो तुम्हीही एकदम हळूवारपणे ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर ऍड करून सर्व करायची आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
मम्मी, आज हे अंडा वेगळं दिसतंय, काय केले आहे तू?
हे अंड तवा फ्राय केले.
अच्छा.
हां, वेगळ्या पद्धतीने केले. खाऊन बघा कसं झालं मला सांगा.
मम्मी, खूप छान झालंय. खूप छान झालं.
मस्त झालं. पोटभर जेवा. हा, अजून घ्या भाकर.
हो.
हा,
खरंच छान झालंय.
मग खरंच सांगायचं असतं व्हिडिओमध्ये पण. <laughs> मी व्हिडिओच बंद केला नाही अजून. <laughs>
कट कर.
हा, ठीक आहे, करते. <laughs>